अरे बापरे, बापरे बाप, एवढ्या मोठ्या पोळ्या, एवढ्या मोठ्या पोळ्या उरल्या. कालच्या आहेत त्या, काल सकाळच्या पोळ्या आहेत त्या. बरोबर आहे. काल प्रतीकला दणका आला ना, त्याच्या आईला मी बोलली म्हणून, म्हणून तो जेवलाच नाही. आणि तो असा वागतो ना, म्हणून मला पण जेवण नाही गेलं. काय दोन पोळ्या तर खाल्ल्या त्या मी काल, मला जेवणच नाही गेलं. खूप पोळ्या उरल्या. एवढ्या पोळ्यांचं काय करू आता? पोळ्या फेकणं बरोबर पण नाही आहे. अन्न आहे ना शेवटी, कशाला एवढं महागीचं फेकून द्यायचं? किती कष्ट करावं लागतात मला, बापरे. नाही, फेकत नाही मी. अरे हा, मी तर विसरूनच गेली होती. आहे ना माझ्याकडे ऑप्शन, आहे ना, आहे माझ्याकडे ऑप्शन. पोळ्या फेकू कशाला मी? <laughs> माझे सासू आणि सासरे केव्हा कामा येणार आहे मग? ऑप्शन आहे ना माझ्याकडे. बुडाबुडीला देते मी खायला आता. नाही तर कोणतं काय राहिलं त्यांचं आता? हा, पूर्ण खत झालं त्यांचं, खत खत झालं खत. कधी पण कुठे पण नेऊन टाका. मग काय तर, मी कशाला खाऊ आणि माझ्या नवऱ्याला कशाला देऊ? आम्हाला काम करावं लागते. या बुडाबुडीला काय आहे? दिवसभर घरात बसलेले राहतात मेले उन्हीकडचे, यांनाच खाऊ घालते या पोळ्या शिळ्या. खा म्हणा खा. आई, अहो आई, आई, अहो आई, या जेवायला या, ताट वाढलं मी. <laughs> आदर्श सून आहे मी यांची. करा सुरू.
गायत्री, आई बाबाला तिकडे काहून ताट वाढून दिलं तू? इथंच बसू द्यायचं असतं ना सोबत सोबत, चांगलं वाटते. ते वेगळे आपण वेगळं, असं का बरं केलं?
कशाला, तेवढीच प्रायव्हसी आपल्याला. नेहमी सतत आई बाबा आई बाबा. तू काय लहान आहे का आई बाबा सोबत जेवायला? आता आहे ना आपल्या बाजूने, जेवत आहेत ना ते.
अगं मी तेच म्हणतो, हा वेगळ्या वेगळ्या वेळेत जेवलो म्हणजे काही वाटत नाही, पण एकाच वेळेत सोबत बसलो तर ते वेगळ्या टेबलवर, आपण वेगळ्या टेबलवर, हे दिसायला बरं दिसते का गायत्री?
सगळं बरं दिसते, जेव चुपचाप ना. बसला विचार कर दुसऱ्याचा. पाय, शिळ्या पोळ्या आहेत ह्या कालच्या, कडक पट झालं जरा. सांग आता, आता यायचे दात दुखतात बरं, याच्या पोळ्या चावल्या जात नाहीत आणि माया पोटात खुपतात बाई या शिळ्या पोळ्या. म्हणून तर तिनं अलग अलग वाढून दिलं, आम्हाला अलग टेबलवर वाढून दिलं आणि ते अलग बसले, म्हणजे प्रत्येकाला दिसले असताना या शिळ्या पोळ्या. अशी हुशार आहे गायत्री. तेच तर म्हटलं म्या की आज कसं काय म्हटलं इथं न बोलता, मला काही म्हटलं नाही काही नाही, कसं काय म्हटलं माझ्या पोळ्या हिनं केल्या आणि मला जेवायला बोलावलं. शिळ्या पोळ्या इथे खपवायच्या होत्या म्हणून मला इकडं अलग वाढून दिलं. हुशारपणा हिच्याच कडून शिकायला पुरते खरं, लय हुशार आहे बापा हे. म्हटलं हे पा, तुम्ही काही जेवू नका. हा, कशा पोळ्या कडक झाल्या. त्या कशा पंख्या गिंख्या ठेवल्या असतील तिनं, तर कडकच झाल्या. तुमच्या चावल्या जात नाही ना? नाही ते एक काम करू काय, तुम्हाला असा बारीक चुरा करून आणू का मिक्सरच्या भांड्यातून? हां, मग असा बारीक चुरा केला की तुमच्या खाल्ल्या जाईल.
झाक नको झाकून, लपू नको मायापासून काही. सगळं समजले मले. हं? ताज्या पोळ्या आहेत का या? ताज्या आहेत का या? शिळ्या पोळ्या तिने आपल्याला दिल्या आणि स्वतः ताज्या पोळ्या खाऊन राहिली ती.
हे बाबा, काही म्हणू नका आता. म्हणू नका, काही मदन करू नका. त्या प्रतीक देखत काहीच नका म्हणू. त्याला माहीत झालं की अजून दोघं नवरा बायको झमका झमकी होईल, टाकून देईन तो तिले. जाऊ दे, जसं दिलं तसं खा चुपचाप ना. चाललो आपण आता. आ सकाळून चाललोच जाऊ आता.
आपला तेवढा बी अधिकार नाही आहे का बिमला? तेवढा अधिकार नाही का आपला आपल्या पोरावर? म्हणू नका म्हणतो तू.
तुम्हाला म्हटलं ना मी चुप बसा म्हणून. बाई मी चांगलं वाटते का सासरा बोलला की? मी बोलली तर अलग गोष्ट आहे. तुम्ही कायले बोलता बाई सारखं मधा मधात घरात? जेवा दखीन ते खा, नाही तर राहू दे.
आई बाबा जेवत काऊन नाही गड्या? जेवत काऊन नाही आई बाबा? काय झालं? काहीतरी तर केलं गायत्रीनं, म्हणून तर जेवत नाही आहेत ती. ती सारखी ताटाकडेच पाहून राहिली.
अरे जेव ना प्रतीक, काय बघतोस त्यांना? अरे बापरे, हा कशाला गेला तिथे आता? आता बोड्या दिसल्या म्हणजे ओळखते आता. अरे प्रतीक, जेवण नाही आहे ना? मी तुझी वाट पाहून थकली. अरे जेवण नाही आहे ना प्रतीक?
थांब ग गायत्री. आई जेव ना आई, काहून ताटाकडे पाहून राहिली? जेव ना.
आ अरे जेवतो ना. अन तू काय ताटावरून उठून आला रे? जेवतो आम्ही. जाय तू, जाय बस जाय. सुनबाई तू बस जाय, दोघं जण संग मग जेवायचं. आम्ही जेवतो बुटाबुटी, आम्हाला कायच्या भुका लागत नाही इतक्या घरात बसून बसून बाबू. भूक नाही लागत एवढी, तू जेव जाय.
एवढ्या कडक पोळ्या, एवढ्या कडक पोळ्या. गायत्री, काय आहे? एवढ्या कडक पोळ्या दिल्या तू आई बाबाले? हा, त्यांनी दात नाही काही नाही, त्यांच्या चावलं जाते काय? एवढ्या कडक पोळ्या दिल्या.
अरे कडक म्हणजे काय, आता किती वेळची ताट वाढलेलं आहे, मी ते बसूनच नाही राहिले जेवायला. पटकन खाऊन घ्यायला पाहिजे. पहिलेच हे उन्हाळ्याच्या दिवसात नाही का फॅननी कडक होतात पुढे, झाले असतील कडक, मी काय करू?
पागल नको समजू मला, पागल नाही आहे मी, मॅड नको समजू मला. खोटं बोलते, खोटारडी कुणीकडची. शिळ्या पोळ्या आहेत त्या, शिळ्या पोळ्या आहेत त्या कालच्या.
अरे नाही रे, काही नको बोलू तू. माझ्या माथ्यावर पाप नको लावू. मी कशाला त्यांना शिळ्या पोळ्या देणार आहे? ताज्या पोळ्या आहेत त्या. शिळ्या पोळ्या तर मी कामवाल्या मावशीला देऊन दिल्या होत्या, त्या ताज्या पोळ्या आहेत.
मूर्ख समजते मला, मूर्ख समजते, मूर्ख आहे मी? हा, मला ताजा आणि शिळ्यामधला फरक समजत नाही का गायत्री?
मी कशाला तुला मूर्ख समजू? मूर्ख कोणीकडचा.
मग मग कशी म्हणून राहिली? हा, शिळ्या पोळ्या दिल्या माझ्या आई बाबाला, शिळ्या पोळ्या दिल्या.
अरे बाबा चुप बस रे प्रतीक. अरे ते शिळ्या नाहीत, ते पोळ्या ताज्याच आहेत. ताज्या आहेत बाबू त्या, त्या पंख्यानं कडक झाले.
आई तू चुप बस, चुप बस तू. काय केलं गायत्री तू असं? काय केलं? उत्तर दे, उत्तर दे मला, काय केलं तू असं?
अरे मी काहीच नाही केलं प्रतीक, त्या पोळ्या ताज्या आहेत. मी कशाला तुझ्या आई बाबाला शिळं खाऊ घालू?
खोटं बोलतो तू, खोटारडी, खोटं बोलतो तू. चल निघ माझ्या घरातून, निघ लवकर माझ्या घरातून.
अहो, तुम्ही तरी सांगा या प्रतीकले, तुम्ही सांगा ना. हा सुनबाईला घराच्या बाहेर काढून राहिला ना. बोला ना, काहीतरी बोला ना. हा माया म्हटलं ऐकूनच नाही राहिला. प्रतीक, अ पोरा, तुला माही शपथ आहे, जाऊ का आम्ही आता? जाऊ का आम्ही? सांग तू, आता जाऊ का आम्ही गावाले?
आई, तू शांत बस म्हटलं ना. तू काहीच सांगत नाही, मला माहित आहे सगळं. हे तुला शिळं खाऊ घालते आणि तू चुपचाप न खातं, मुकाट्यानं खातं. काहून खातं मुकाट्यानं? तुझ्या पोरगा कमाई करत नाही का आई? मी कमावतो ना, मी कमाई करतो ना. एकटीच कमाई करते का हे? मग माया कमाईचं माया मायबापाला खाऊ घालत नाही, मग कोणाला खाऊ घालते हे? हा, मग नाही तर काय? तुम्ही मला लहानचं मोठं केलं, आता माया कर्तव्य आहे तुम्हाला वागवणं. आणि मायाशिवाय आहेच कोण तुम्हाला? हा, ज्या मायबापाला एकच पोरगा असते त्या मायबापानं कुठं जाव, कुठं जाव त्या मायबापानं? मी बाहेर राहतो कामानिमित्त, हे घरात राहते ना, हे घरात राहते. हिचं काम नाही, हिचं काम आहे का असं की तुम्हाला शिळं खाऊ घालणं? हा, हिच्या जर मायला हिच्या भावजेनं शिळं खाऊ घातलं तर मग कसं वाटेल हिले? जाऊ दे प्रतीक, जाऊ दे. तू आमच्यासाठी काही भांडू नको. हे पाय गड्या, अजून माझ्या हातापायात जोर आहे, मी काही लाचार नाही आहे, समजलं काय? सुनबाई, तू ऐकून घे, कान खोलून आता ऐकून घे. मी काही मारेल भाकर खात नाही. मी आता आता तुझ्या घरातून चाललो जातो. तुझ्या मामाला शिळं खाऊ घातलं, हा, तुझी सासू ऐकून घेत असेल सुनबाई. मी माया तर तोंड नाही वय कसं तुले बोलायले, पण हिच्यापुढे मी चुप राहतो. हे म्हणते माणसानं बोलू नाही, माणसानं बोलू नाही म्हणते बाईच्या जातीने. सुनबाई, तुझ्या हद पार केली आज, आज तुझ्या हद पार केली. दोघंही नवरा बायको आम्ही पेशंट आहे, आम्हाला बीपी, शुगर सगळ्या बिमाऱ्या लागेल आहेत आणि तू आम्हाला शिळं खाऊ घालून राहिली सुनबाई. हा, आमच्या पोराची कमाई आहे, आमची एवढी इस्टेट आहे, प्रॉपर्टी आहे आणि तू आम्हाला शिळं खाऊ घालतो. तुला काय वाटते, एकच पोरगा म्हणून आम्ही मारेल भाकर खाऊ का तुझ्या हातची? हे कधीच होणार नाही, समजलं काय? चाल भीमला, आत्ताच बॅग भर, चल आपण चाललं जाऊ.
हो रे प्रतीक, आम्ही चाललो जातो बाबा, आम्हाला काही नाही. तुम्ही दोघं सुखानं संसार करा, आम्हाला तेवढंच पाहिजे. हा, हे चालली गेली की तू वांदे होतील, मग काय आम्ही का सुखात राहू काय? तुला काय वाटते, तुझी बायको चालली गेल्यावर आम्ही सुखात राहू? आमचा पोरगा दुखात तर आम्ही सुखात राहू काय?
आई, हिच्यासारखी बायको नसल्यापेक्षा परवडती, समजलं काय? मी काही दुःख विकत राहत नाही, हिच्या संग राहून मी दुखात आहे उलटा.
प्रतीक, तू मला घरच्या बाहेर काढून राहिला तुझ्या म्हाताऱ्या आई वडिलांमुळे मला घरच्या बाहेर काढून राहिला तू. लक्षात ठेव प्रतीक, तुला जन्माला पुरणार नाही तुझे मायबाप. मी तुझी जीवन संगिनी आहे म्हटलं, तुझी बायको आहे बायको. तू मला असं हाकलून नाही देऊ शकत. मी लग्न करून तुझ्या घरात आली म्हटलं. 100 लोकांमध्ये माझं लग्न झालं होतं. 100 नाही, 1000 लोकांमध्ये माझं लग्न झालं होतं. हा, 1000 लोकांच्या साक्षीने मी तुझ्या घरामध्ये आली आणि तू मला घरच्या बाहेर काढून राहिला. हा, विचार कर या गोष्टीचा. मी तुला कोर्टात ओढेल, तुला कोर्टात खेचील मी. मला फारकती पाहिजे.
जाय ना व, जाय ना कोर्टात काय कुठे खेच मले, याला तयार आहो मी. तुला काय वाटून राहिलं? तू माझ्या मायबापावर अन्याय करतो, मी चुपचाप ऐकून घेऊ, चुपचाप ऐकून घेऊ मी? चल आत्ताच निघता माझ्या घरी, आत्ताच चालली जा इथून.
का जाऊ मी? हे तुझ्या एवढं माझं पण घर आहे म्हटलं, माझा पण अधिकार आहे या घरात.
मग जात नाही तर चांगली वाग, समजलं काय? माया मायबापाला दुखू नको. तुला शिळं भाता खाऊ घाल, स्वतःला ताजं खातं. तुला लाज वाटायला पाहिजे तुले. तुला मायबाप आहेत म्हटलं. आज माझ्या मायबापावर टाइम, उद्या ते मायबापावर टाइम आला म्हणजे.
तू काय स्वतःला हुशार समजतो का रे? काय कुठचा कुठचा उद्योगपती लखपती समजतो का? भिकारचोट भिकारडा, माझ्या वडिलांच्या फेकल्या नोकरीवर राज्य करून राहिला, नालायक मूर्ख. हा, आता जाते मी, आता तुझी घर सोड, आता घर सोडून चालली जाते मी. तुला काय वाटून राहिलं की माझे मायबाप मला वागवू नाही शकत? मी लाचार आहे? मी स्वतः म्हटलं नोकरी करते म्हटलं, मी काही लाचार नाही आहे. आणि तुम्ही बाबा, तुम्ही काय बोलले मला? तुम्ही मारेल भाकर खात नाही, तुम्ही लाचार नाही आहे. तुम्ही लाचार नाही तर मी पण लाचार नाही आहे म्हटलं. तुमच्यासारख्या अशा येळपट आणि खेळपट पोरासोबत राहिल्यापेक्षा मी एकटी राहील. आता आता माय बाई, माय बाई, सुनबाई कशी बोलतो हो नवऱ्याले? हा, कशी बोलून राहिली भिकारचोट भिकारडा. आमच्या देखत बोलून राहिली काय? आमचा पोरगा आहे ना तो, आमचं मन दुखते ना. हा, अशी बोलतो नवऱ्याले. हे शिकवलं का त्या मायनं तुला? हे शिकवलं काय? हे पहा, तुम्हाला माझे मायबाप काढायची काहीच गरज नाही आहे म्हटलं. माझ्या मायपर्यंत पोहोचायची गरज नाही आहे तुम्हाला. तुमच्या मायपर्यंत पोहोचली का मी? तुमच्या मायनं काय वळण लावलं तुम्हाला की सुनीला असं बोलायचं? बापा बापा सुनबाई, बापा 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 बापा, काही सोडत नाही आहे हो तुले, काही सोडत नाही आहे बापा. पलटके जवाब देतो, पलटके जवाब देतो, जेव्हा पाहिजे तेव्हा उलट उत्तर, उलट उत्तर. मी सैनच करून राहिली, मी सैनच करून राहिली की जाऊ दे बाबा, आपल्या पोराचा संसार उद्ध्वस्त झाला नाही पाहिजे, आपल्या पोरा तोंडाकडे पाहिलं पाहिजे. हा, पण तू पोराला बोलून राहिली ती माय देखत. मी त्याला पाच बोटाची चापट नाही मारलेला, दोन शब्द मी कधी बोलली? हा, एकच पोरगा आहे म्हणजे लहानचा मोठा मी केला, लाडात वागवला. माय मला किती काही बोल, किती काही घाव छातीवर मार, पण माया पोराला शब्दही बोलू नको म्हटलं. समजलं काय? त्याला बोललेलं मी खपून नाही घेणार. हो का? मग पोराचं लग्नच कायले केलं? जवळच वागायचं असतं. कशाला लग्न लावून दिलं पोराचं? खपून घेणार नाही म्हणे. आणि एवढं तुम्हाला वाटत होतं तर कशा राहिले इथे? पोराचा संसार उद्ध्वस्त करायला राहिले का? पोरा संसार लुडबुड करणारे मायबाप मी पहिल्यांदाच पाहिले. माझी मम्मी पप्पा अशी नाही आहेत. किती त्यांनी सूट दिली आहे म्हटलं माझ्या भावजाईला. तुमच्या नाकाने खुपसून म्हटलं पोराच्या सुखी संसारात. माय बाई, तुला काय म्हणायचं आहे व की आम्ही आमच्या पोराचा संसार मोडला? अहो, त्या जिभेला काही हाड आहे की नाही व?
चल आताच निघ, लवकर निघ. हो, आहेत नाही मायबाप तसे. काय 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 म्हणणं आहे तुझं? तुझ्यासारख्या 56 बायका करीन मी, समजलं काय? बायको कधीही भेटीन पण मायबाप नाही भेटत.
मग जा ना, त्या मायबापाला घेऊन राही ना मग. येऊ नको मला डबल घ्यायला, चालली मी. चालली म्हटलं मी माझ्या मायबापाच्या घरी. राही तुझ्या मायबापाला घेऊन. चालला मोठा आम्हाला शिकवायला. आणि तुम्ही, झालं तुमच्या मनासारखं? राहा आता पोराला घेऊन. तुम्हाला सुनीची खूप अडचण होऊन राहिली होती ना, राहा आता पोरासोबत. आणि खा चांगलं ताजं ताजं करू करू आणि चांगल्या चांगल्या बना डबल टिबलच्या. खूप तुम्हाला खायचं माज आला होता. राहा आता, खा पोराची कमाई. सुनबाई, ओ सुनबाई, सुनबाई.
आई, जाऊ दे तिले, जाऊ दे तिले. जाऊन जाऊन कुठं जाईन? सडल्याची घाव कुपा लोक. अजून कुठे जाईन? मायबापाच्या घरी जाईन तिच्या. तिथं काय ठाक लागते काय? भाऊजाई आहे म्हटलं तिथं बी तिची येईल. हे जर अशी करते, तुम्हाला तिची भाऊजाई तिच्या मायबापाला का चांगलं वागवीन काय? कर्म वापस येत असतात म्हटलं. तिची भाऊजाई बी तिच्या मायबापाला असं त्रास देईन, तेव्हा तिचे डोळे उघडतील. काय रे, पाय फालतूच चाललो गेलो, पुरलो असतो आम्ही. काय बापा, आमच्या ती बायको चालली गेली. उठले का, पहिलेपासूनच बायकोला ताब्यात ठेवावं लागते प्रतीक. तू तिने भेद गेला, भेद गेला. आणि हे तुझी माय मला बोलू देत नव्हती ना तिने, नाही तर मी तर तिने सारखं करत होतो रे. पण कसं आहे म्हणे, तुम्ही बोलूच नका म्हणे, सासरा आहे, सासऱ्यानं सुनीले बोलूच नाही. ती डोक्यावर चढली, डोक्यावर चढली, उतराचं नाव नाही घेऊन राहिली आता.
जाऊ द्या ना बाबा, जाऊ द्या, काहीच होत नाही. कुठं जाईन ते, 2 दिवस राहीन, पाचचा फोन येईन तिसऱ्या दिवशी मला घ्यायला या. पण मी बी माई बी अट राहीन, तुम्हाला सांगतो, जर तुमच्या संग चांगली वागवीन ते तरच मी तिला आणीन, नाही तर आणणार नाही.
काय बापा, कायच्या काय झालं बापा हे? काय आले आलतो आणि काय झालं? उगीच आली बापा मी, येतच नव्हती मी, फालतू आली, मी फालतू आली बापा तुझ्या घरी. कायच्या काही झालं बापा हे? ना माया माथ्यावर कलंक बसला. आता कोणी बी काय म्हणेन की सासूच्या सून चालली गेली, सासूच खजार आहे, हा सासूच खाष्ट आहे, नाव देत नाही सुनीले, असं म्हणेन ना.
काही कोणी म्हणत नाही आई, तू टेन्शन नको घेत जाऊ फालतूचं. कशाला काही कोणी म्हणणार आहे? आणि तुझी गरीब गरीब नको राहायचं बरं आई, चांगली दणकट राहायचं जरा. जरा बोलणं शिक, जरा बोलणं शिक आता. सासू आहेस तू, सासूपणाचं आव्हान जरा तिच्यावर. अशी गरीब गरीब राहिली म्हणून तिने फायदा घेतला तुया.
काय बापा, काय आहे, पोराले गरीब नको राहू म्हणते, माझा स्वभावच तो आहे. काय बापा, कायच्या काही झालं बाबा, आता मला काही गमत नाही आता. चालली गेली ते आपल्या बाई.
आता टेन्शन नको घेऊ तू, मला टेन्शन नको देऊ आता. झालं गेलं पार पडलं आता, समजलं काय?
सांगू माय बाई, ताटावर उठून गेलं बाई पोरग, पण ते बी कोणीच नाही जेवलं. काय कामाचा हा पैसा, काय कामाचा हा पगार, अन काय कामाचं हे घरदार, अन काय कामाचं हे वैभव, गाडी, घर, बंगला, काय कामाचं आहे? तर सुखच नाही या घरात, तर काय कामाचं आहे?
आता धीर धर, होईन चांगलं आता होता होता. आता फालतू टेन्शन घेऊ, तब्येत खराब करतो गड्या तू.
आता काय राहिलं बापा टेन्शन घ्यायचं तर काय टेन्शन घेऊ मी? सूनच चालली गेली, बोरा संसारच हे झाला, आता काय टेन्शन आणि कायचं काही.